नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज pune दौऱ्यावरती होते, मात्र काही कारणास्तव pune दौरा हा रद्द झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पुण्यातील सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भूमिगत मेट्रो मार्गाचं लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडणार होता. मात्र pune शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाची मुसळधार बॅटिंग सुरू आहे आणि हेच कारण की काय आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. काल आपण याच ठिकाणाहून पाहिलं की कशा पद्धतीने पावसामुळे एस पी कॉलेजच्या मैदानावरती होणाऱ्या सभेस्थळी चिखलाचं साम्राज्य होतं आणि या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम देखील सुरू होतं. चिखल काढण्याचं तसेच भर टाकण्याचं काम या ठिकाणी अ, प्रशासनाच्या वतीने केलं जात होतं. मात्र काल रात्री उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी देखील या सभास्थळाची पाहणी केली. मात्र तेव्हा देखील अजित पवार यांनी सभा होणारच अशा पद्धतीचं आश्वासन जे आहे ते माध्यमांसमोर केलं. मात्र आज सकाळी ए एन आयच्या माध्यमातून ट्विटरने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा रद्द होत असल्याचं कळवले आहे. एकूणच आता मेट्रोचं नेमकं काय होणार, आज मेट्रो धावणार की नाही हा मुळात प्रश्न आहे. खरं तर पुणेकरांच्या पुणेकरांना प्रतीक्षित आणि आकर्षित असणाऱ्या pune मेट्रोचं काम जे आहे ते ते सध्या सुरू होतं आणि तेच काम आता पूर्ण होणार होतं. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पुण्यातील या एस पी कॉलेजच्या मैदानावरती सभा देखील पार पडणार होती. मात्र पावसाचा आज रेड रेड अलर्ट असल्याने आणि त्या अनुषंगाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा जो आहे तो रद्द केला गेलेला आहे. एन I च्या माध्यमातून ट्विटरने या माहिती ही जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. काल अक्षरशः युद्ध पातळीवरती या ठिकाणचे चिखल काढण्याचे काम तसेच भर टाकण्याचे काम केले जात होते. आता आपण पाहतोय की पावसाचा जोर बऱ्यापैकी थोडा कमी झालेला आहे. मात्र त्याआधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आपण ही जी व्यवस्था पाहतोय ही प्रशासनाने अगदी उत्तम अशी व्यवस्था मोदींच्या आगमनासाठी केली होती. मात्र तरी देखील काही भागांमध्ये चिखल आहे तर काही भागांमध्ये अशा प्लाऊड टाकून त्याच्यावरती खुर्च्या देखील ठेवण्यात आलेल्या आहेत. मात्र आता माहिती मिळते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. एकूणच आता सर्व शहरामध्ये नरेंद्र मोदी येणार यांच्या आगमनासाठी सर्व भाजपचे कार्यकर्ते तसेच महायुतीचे कार्यकर्ते हे उत्सुक होते. ना punekar नागरिक देखील उत्सुक होते की आज त्यांना स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट असा जो भूमिगत मेट्रोचा मार्ग जो आहे तो खुला होणार होता. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा रद्द झाल्याने हा लोकार्पण सोहळा जो आहे तो आता पुढे जातो की काय असा प्रश्न जो आहे तो निर्माण झालाय. नेमके अजूनही याच्यावरती कुठल्याही मंत्रीगणांनी जे आहे ते भाष्य केलं नाहीये. नेमकं आजच लोकार्पण होणार की नाही यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. एकूण पुढे काय स्थिती जी निर्माण होणार आहे, काय पुढे मेट्रो बाबत निर्णय घेण्यात येणार आहे हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. मात्र इतक्या मोठ्या सभास्थळाची मांडणी केलेली असताना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा pune दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे आणि यामुळेच आता या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्याला सर्व तयारी जी आहे ती पूर्ण तर झालेलीच आहे, मात्र या ठिकाणी सभा होत नसल्याने एक वेगळं चित्र पाहायला मिळतं. रिकाम्या खुर्च्या आपल्याला पाहायला मिळतात सभा ठिकाणी आणि एकूणच आज pune दौरा रद्द झालेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.